मित्रांनो, सर्वांना जय जिजाऊ. राशन धारकांसाठी एक महत्वाची बातमी आहे. राशन धारकांना जे काही राशनच्या दुकानामधून आतापर्यंत जे काही अन्नधान्याचा लाभ मिळत होता, तर त्याऐवजी थेट आता खात्याला पैसे मिळणार असल्याचा निर्णय राज्य सरकारने घेतलेला आहे. छत्रपती संभाजीनगर, अमरावती, नागपूर आणि वर्धा जिल्ह्यातील जे काही या विभागातील व जिल्ह्यातील राशनधारक आहेत, तर अशांपैकी जे काही APL चे राशनधारक आहेत, म्हणजे ज्यांच्याकडे केशरी रंगाचं राशन कार्ड आहे, अशांना थेट आता खात्यामध्ये त्या धान्याच्या ऐवजी रक्कम मिळणार आहे की ज्याच्यामुळे तुमची आर्थिक सुधारणा होईल असं सरकारचं म्हणणं आहे. तर हे पैसे किती मिळणार आहेत, तर याची प्रत्यक्ष सुरुवात ही 2023 मध्ये झाली होती आणि त्याच्यामध्ये आणखीन सुधारणा करून आणि दरवाढ करून पूर्वी 150 रुपये मिळणार असं सरकारकडून जाहीर करण्यात आलं होतं. मात्र आता ते 150 ऐवजी 170 रुपये मिळणार. म्हणजे 170 रुपयामध्ये तुमचं 28 दिवसाचं मोबाईलचं रिचार्ज होते की नाही हे तुम्ही पहा. मात्र तुमच्या कुटुंबाचं जे काही राशनच्या ऐवजी जे तुम्हाला पैसे मिळणार आहेत 170 रुपये, तर ते एक प्रकारे एक थट्टा करण्याचा निर्णय सरकारने घेतलेला आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये तुम्ही जरूर लिहा. परंतु 170 रुपयाची घोषणा केल्याच्या नंतर आता याच्यासाठी त्या लाभार्थ्यांना काय करावं लागणार की आपलं बँक पासबुक, ते वेगळे 1760 प्रकारचे कागद घेऊन राशन दुकानामध्ये जावं लागणार आहे. तुमचं खातं DBT ला लिंक आहे की नाही हे तपासावं लागणार आहे. यापूर्वी अनिल देशमुख हे अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री असताना त्यांनी अशीच एक घोषणा केली होती की राशन ऐवजी आता महिलांच्या खात्यामध्ये थेट बँक सबसिडी, म्हणजे बँकेच्या खात्यामध्ये ती सबसिडी जमा होणार अशी घोषणा केली होती. आणि त्याच्यासाठी एक GR काढला होता, एक परिपत्रक काढलं होतं. तुमच्यापैकी बऱ्याच जणांना आठवत असेल की राशन सबसिडीसाठी कुटुंबातील महिला सदस्यांचं खातं असणं अनिवार्य आहे, नसल्यास कुटुंब प्रमुखासोबत जॉईंट म्हणजे संयुक्त खातं काढावं अशी घोषणा त्यावेळेस अनिल देशमुख हे अन्न व नागरी पुरवठा मंत्री असताना केली होती. आणि मग त्या GRचा कुठेतरी या जे काही महसूल प्रशासन असेल किंवा पुरवठा विभाग असेल तर यांनी चुकीचा अन्वयार्थ किंवा विपरीतपणा काढून लोकांना जॉईंट खाते काढण्यासाठी प्रवृत्त केलं होतं. आणि मग त्यावेळेस लोकांच्या अक्षरशः बँकांपुढे रांगा लागल्या होत्या ते जॉईंट खाते काढण्यासाठी 2012-13 मध्ये, तुम्हाला आठवत असेल. आणि अनेकांना अनेक दिवस त्रास झाला या गोष्टीचा, 500-500, 700-700 रुपये त्या खात्यामध्ये घातले, जॉईंट खाते काढले आणि आता हेच खाते ते जॉईंट खाते तसेच चालू राहिले काही दिवसपर्यंत. आता हेच खाते आता काहींचा त्याच्यामध्ये निराधारांचा पगार येतो, काहींची अन्य सबसिड्या येतात, बायकोच्या नावाने येते किंवा नवऱ्याच्या नावाने येते. आणि मग त्या गोष्टीचा इतका त्रास लोकांना होतो आहे की त्याची KYC होत नाही. बऱ्याचदा नवरा किंवा बायकोपैकी एक जण मयत झालेला असतो, त्याचं नाव कमी करायसाठी बँकेच्या 1760 चकरा माराव्या लागतात. आणि मग जर तुम्हाला 170 रुपयामध्ये 150 रुपयामध्ये जर या सर्वसामान्यांच्या किंवा गोरगरिबांच्या आर्थिक सुधारणा होत असतील, त्यांचा आर्थिक स्तर उंचावत असेल, तर मग या राज्यकर्त्यांना आणि शासनाला जो काही जगातला सर्वोच्च पुरस्कार असेल तो पुरस्कार द्यायला हरकत नसावी असं आम्हाला वाटतं. तुम्हाला काय वाटतं त्याबद्दल कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुर्तास धन्यवाद.